आणि आता katorikashivadhvaychi साईडने ते पाहूया. तर इथे बघा ही बेसिक katori आहे ती अर्धा इंचाने आपल्याला अगोदर कट करून घ्यायची असते या साईडने आणि अशी मध्यावरती फोल्ड करायची आणि तिथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि त्या अर्धा इंचाच्या पॉईंटपर्यंत असा हा शेप आहे तो तिथपर्यंत देऊन घ्यायचा आहे. तर याने काय होतं, आपलं योगपट्टीमध्ये katori आहे ती एकदम परफेक्ट बसते फिनिशिंगमध्ये घातल्यानंतर. तर ही एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, ठीक आहे. तर ही बेसिक katori आता वाढवायची कशी ते मी तुम्हाला दाखवते. ही katori आहे ते आपण 1.25 इंचाने वाढवणार आहोत, म्हणून मी 1.25 इंचाची अगोदर इथे पॉईंट देऊन घेतला 1.25 इंचाचा आणि त्याची सरळ रेषा आहे ती आखून घेतली. तर ही 38 मापासाठी मी 1.25 इंचाने katori वाढवत आहे. याच्या पुढे 40 साईज, 44 साईज, 42 साईज असती तर आपण 1.5 इंचाने वाढवली असती, ठीक आहे. तर इथे बघा जशी आहे तशी आता ही बेसिक katori अगोदर आपण आखून घेऊया व्यवस्थित. कोणत्याही मापाची katori आहे ती तुम्ही सेम याच पद्धतीने वाढवायची आहे, अगदी सोपी पद्धत आहे बघा. तर ही आता साईडला ठेवून देऊया, याचा आपल्याला काहीच उपयोग होत नाही. तर इथे बघा आपण साईडने किती इंचाने वाढवली, 1.25 इंचाने. या पद्धतीने अशी गोलाकार शेपमध्ये वरच्या साईडला मी रेषा आखून घेतली आणि इथे या साईडला पण गोलाकार मी 1.25 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. इथे बघा दोन्ही साईडला 1.25 इंचाने वाढवलेली आहे. गळ्याच्या साईडला आपलं हुकलुकमध्ये 0.25 इंच जातं म्हणून 0.25 इंच या साईडने वाढवली आणि वरच्या साईडला अर्धा इंच katori जोडण्यासाठी जातं त्यासाठी अर्धा इंच वरच्या साईडला मार्किंग करून घेतलं. आता हे सर्व पॉईंट मी जोडून घेते. इथला अर्धा इंचाचा पॉईंट आणि हा 1.25 इंचाचा पॉईंटमध्ये तो आकार आहे तो आपल्याला व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. इथे मी हा शेप आहे तो आकार आहे तो देऊन घेतला. तर इथून इथं अंतर किती आहे बघू शकता, 4.5 आणि 4.5 इंच येत आहे बघू शकता. तर इथे दोन्ही साईडला तेवढंच येत आहे का ते मी बघितलं, एकदम परफेक्ट आलेला आहे. तर इथे बघा या पॉईंटपासून इथपर्यंत एक मार्किंग करून घ्यायचं आहे. 8.5ला एक रेषा येत आहे बघू शकता, कमी येत आहे. तर तसा स्टेप फोल्ड करायचा आणि मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं. तर आता इथून खाली आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. या पद्धतीने 1.5 इंचावरती मार्किंग केलं म्हणजे आपली katori बिलकुल चपटी होणार नाही, एकदम परफेक्ट येईल. आणि असे हे तिन्ही पॉईंट आता मी जोडून घेतले. इथे बघा आपली katori चपटी होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक इथे टिप्स सांगते. ही katori जशी आहे तशी कट करायची नाही, तर ही katori अगोदर चेक करून घेऊया आपण. इथून इथपर्यंत 5 इंच येत आहे आणि इथून इथं अंतर मोजलं तर हे पण 5 इंच परफेक्ट आलेलं आहे. म्हणजे आपली katori एकदम परफेक्ट कटिंग झालेली आहे अशी चेक करून घ्यायची. आणि या तिरक्या रेषेचा मध्य करायचा आहे आणि तिथून 0.25 इंच एक मार्किंग करायचं आणि असे हे तिन्ही पॉईंट जोडत आपल्याला सर्व पॉईंट जोडत कटोरीला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपली katori आहे ती बिलकुल चपटी होत नाही.
इथे बघा या पद्धतीने गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे आणि इथे 38 मापाची आपली एकदम परफेक्ट कटोरी वाढवून झालेली आहे. बघू शकता एवढी सोपी पद्धत आहे. आता हे मी तुम्हाला कट करून दाखवते आणि नंतर मग आपण उभा टक्स किती घ्यायचा आणि आडवा टक्स किती घ्यायचा हे बघूया. आणि तुम्हाला साईजनुसार उभा टक्स आडवा टक्स किती घ्यायचा, साईडने कटोरी किती इंचाने वाढवायची प्रत्येक साईजनुसार याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करत चला मैत्रिणींनो. तिथे व्हिडिओ टाकलेले असतात ऑलरेडी, म्हणजे तुम्हाला अजूनच katoriblouse आहे तो सोपा होईल. ठीक आहे, तर इथे गोलाकार कटोरी वाढवल्यामुळे कटोरी आपली बिलकुल चपटी होत नाही. तर आता आडवा टक्स मी इथे दिलेला आहे 1.5 इंचाचा आणि या साईडला पण 1.5 इंचाचं मार्किंग करून घेतलं. उभा टक्स घ्यायचा आहे 3 इंचावरती, या पद्धतीने 3 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं उभा टक्ससाठी. तर आता हा टक्स आपण जोडून घेऊया. तर इथे एकदम परफेक्ट आपली कटोरी वाढवून झालेली आहे. तसेच उभा आणि आडवा टक्स पण दिलेला आहे. बघू शकता कटोरीचा शेप किती सुंदर आलेला आहे. तर आता या पॉइंटला या पॉइंट आहे तो आपला जोडून घ्यायचा आहे मध्यावरती, बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ही टक्स आहे तो उभा आणि आडवा टक्स असा फोल्ड करायचा असतो आपल्याला. तर इथे बघा आपली कटोरी ते स्टिच झाल्यानंतर या पद्धतीने दिसणार आहे. एकदम परफेक्ट येते आणि बिलकुल कटोरी आपली चपटी होत नाही. मी परत एकदा सांगत आहे, कारण की गोलाकार शेप न दिल्यामुळे बऱ्याच मैत्रिणींचे प्रॉब्लेम्स येतात की katoriblouse घातल्यानंतर कटोरी आहे ती चपटी होते. तर इथे बघा एकदम परफेक्ट बसते ती गोलाकार शेप दिल्यामुळे. मी तुम्हाला योगपट्टी लावून दाखवते. आपण योगपट्टीला पण असा गोलाकार शेप दिल्यामुळे आपला कटोरीचा शेप पण एकदम परफेक्ट त्याच्यामध्ये मॅच होतो. तर आता ही कटोरी आपली 5.8 इंच येत आहे का नाही हे बघायचं आहे. शिलाई मार्जिन सोडून दोन्हीकडे मी शिलाई मार्जिन सोडलं आणि मध्यातलं अंतर आहे ते मोजलं तर बघा एकदम परफेक्ट आपलं 6.75 इंचाचं कटोरी आहे ती इथे तयार झालेली आहे. म्हणजे एकदम परफेक्ट कटोरी आपली वाढवून झालेली आहे. तर इथे बघा अर्धा इंच साईड पार्टवरती आपली कटोरी वाढवून ठेवायची आहे या पद्धतीने. आणि इथे बघा साईड पार्टला पण कुठेही कटोरी कमी पडत नाही, एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि स्टिच झाल्यानंतर फ्रंट पार्ट आपला या पद्धतीने दिसणार आहे, बघू शकता. तर या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर katoriblouse एकदम परफेक्ट येणार आहे तुमचा आणि गळ्यातून बिलकुल उतरणार नाही मैत्रिणींनो, एवढी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर इथे बघा या पद्धतीने आतल्या साईडने पण कटोरीचा शेप बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट आणि खोलगट आलेला आहे. कुठेच घातल्यानंतर कटोरीला तुमच्या प्रॉब्लेम येणार नाही, ब्लाऊज घातल्यानंतर एकदम परफेक्ट बसतो.
तर प्रत्येक साईजनुसार साईडने कटोरी किती इंचाने वाढवायची याचा पण डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.